कोणत्याही चित्रपटात, मग तो मराठी असो किंवा हिंदी, आयटम सॉन्ग पेक्षा एखादी ठसकेबाज लावणी असेल तर. मराठीत खरं तर तमाशापटांचा एक काळ होता. दर्जेदार लावण्या, बतावण्या या चित्रपटांमधून सादर केल्या जात होत्या. कालांतराने मराठीने हिंदीतील आयटम सॉंग्स आत्मसात केले, पण हिंदीने काही मराठीची लावणी आत्मसात केली नाही. पण आता चक्क बॉलिवूडमध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्रातील लावणी सम्राज्ञीवर एक भव्य चित्रपट लवकरच येणार असं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे या चित्रपटाचं दिग्दर्शन छावा फेम दिग्दर्शक laxman utekar करणार आहेत. आणि मुळात ही जरी महाराष्ट्रीयन नसली तरी नसानसात मराठमोळेपण भरलेली बॉलिवूडची एक देखणी अभिनेत्री यात दिसणार आहे. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. laxman utekar यांनी पहिल्यांदाच ऐतिहासिक चित्रपटाचं दिग्दर्शन केलं. त्यातही बॉलिवूडमध्ये पहिलाच छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील इतका मोठा ऐतिहासिक पट त्यांनी आणला आणि खरंच इतिहास रचला. आणि आता आजवर हिंदीत लावणी किंवा तमाशापट या विषयाला कोणीच हात लावला नाहीये आणि तेच पाऊल laxman utekar उचलणार आहेत. महाराष्ट्रातील तमाशाचा काळ ज्यांनी जगला, अनुभवला आणि टिकवला अशा लावणी सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर यांच्यावर उतेकर लवकरच बायोपिक आणणार असं म्हटलं जात आहे. आता त्यांची भूमिका कोण सादर करणार याकडे वळण्याआधी विठाबाई नारायणगावकर यांच्याबद्दल जाणून घेऊयात. तर ज्यांनी ज्यांनी तमाशा कोळून प्यायलाय त्यांना पठ्ठे बापूराव यांचा तमाशा ठाऊक असणारच. त्यांच्याच तमाशातून प्रेरणा घेणाऱ्या बापू मांग नारायणगावकर आणि शांताबाई यांना एकोणीसशे पस्तीस साली विठाबाई यांच्या रूपानं कन्यारत्न झालं. लहानपणापासूनच तमाशाचा फड पाहत आणि ढोलकीचा ताल ऐकत मोठ्या झालेल्या विठाबाई यांना वडिलांच्या निधनानंतर तमाशाचा फड सुरू ठेवण्याची जबाबदारी अचानक अंगावर आली. तमाशा परंपरेत काम करत असताना विठाबाईंनी जेवढे ऐश्वर्य पाहिले तेवढंच दुःखही अनुभवलं. विठ्ठलाने मला लोकांच्या मनोरंजनाबरोबरच प्रबोधनासाठी पाठवले. मी माझ्या कलेचा उपयोग लोकशिक्षणासाठी करेन ही खूणगाठ मनी बाळगून विठाबाईंनी महाराष्ट्रात मराठवाडा, खानदेश, विदर्भ, कोकण पट्ट्यातील गावागावात आपली कला सादर केली. आठ मुलांची आई असणाऱ्या विठाबाईंनी तमाशाच्या चौरंगावर काम करताना बाळंतपणाच्या जीवघेण्या यातनाही सहन करून रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. विठाबाईंच्या आयुष्यात अनेक चढउतार आले. मग ते कात्रजच्या घाटात विठाबाईंच्या गाडीला झालेला अपघात असेल किंवा बाळंतपणातून सावरणं असेल, तमाशा थाटात करायचा आणि सामाजिक बांधिलकी जपायची ही खूणगाठ त्यांनी बांधली होती. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, नेसली पितांबर जरी या त्यांच्या लोकप्रिय लावण्यात. शिवाय रक्तात न्हाली कुऱ्हाड, रंगल्या रात्री अशा, छोटा जवान, मुंबईची केळेवाली आणि रायगडची राणी ही त्यांची गाजलेली वगनाट्य. इतकंच नाही तर भारत चीन युद्धादरम्यान विठाबाईंनी लष्करातील सैनिकांसाठी नेफा सीमावर एकोणीसशे बासष्ट साली तमाशा सादर केला होता. घरापासून दूर देशाची सेवा करणाऱ्या सैनिकांना तमाशा कलेच्या माध्यमातून मानवंदना देण्याचा बहुमान विठाबाईंना मिळाला. आता इतक्या ग्रेट कलावंतांची भूमिका दुसरी तिसरी कोणी नाही तर सगळ्यांची लाडकी अभिनेत्री shraddha kapoor साकारणार असं समोर येत आहे. वडील शक्ती कपूर जरी पंजाबी असले तरी ज्येष्ठ अभिनेत्री पद्मिनी कोल्हापुरे यांची बहीण शिवांगी कोल्हापुरे श्रद्धाची आई. आता आई आणि मावशी दोघींचं मराठीपण लहानपणापासूनच अंगात असल्यामुळे श्रद्धा स्वतःला मराठीत समजते. इतकंच नाही तर बऱ्याच वेळा पॅप्स किंवा पत्रकारांसोबतही ती मराठीच बोलताना दिसते. तिचा मराठी लुक, स्पष्ट मराठी बोलणं एक वेगळाच ऑरा क्रिएट करतं. तिचं मराठी पण इतक्यावरच थांबत नाही तर नुकत्याच झालेल्या वेव समिट दोन हजार पंचवीस मध्ये श्रद्धानं इन्स्टाच्या सीईओला चक्क आपली पुरणपोळी खाऊ घातली होती. त्यामुळे एक अभिनेत्री म्हणून श्रद्धामध्ये उपजतच मराठी भास ठसका असल्यामुळे तमाशा कलावंत विठाबाई यांची भूमिका ती उत्तमरित्या निभावेल अशी अपेक्षा नक्कीच आहे. हैदर, स्त्री टू, आशिकी, बागी, छिछोरे या चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारणारी श्रद्धा नक्कीच या चित्रपटामुळे एक उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून लोकांसमोर येईल आणि laxman utekar दिग्दर्शित हा चित्रपट तिच्या अभिनयातील करिअरसाठी टर्निंग पॉइंट ठरेल यात शंकाच नाही. आणि बॉलिवूडमध्ये मराठीतील काही कथा मोठ्या कॅनव्हासवर साकारण्याचा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांचा ट्रेंड प्रेक्षकांना भावेल आणि जागतिक स्तरावर या चित्रपटाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील लावणी ही लोककला आणि त्यासाठी झटलेल्या प्रत्येक कलावंतांची दखल घेतली जाईल असंही म्हणावं लागेल. बॉलिवूडमध्ये सध्या सिक्वेल्स, हॉरर कॉमेडी, कॉमेडी याच जॉनरमधले चित्रपट जास्त येतात आणि या गर्दीत laxman utekar यांचा लावणीवरील हा चित्रपट स्वतःचं वेगळेपण नक्कीच सिद्ध करेल अशी अपेक्षा आहे. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.